विनोदभाऊ भोसले यांच्या उपोषणाला रिपब्लिकन पक्षाचा ठाम पाठिंबा. महिला हक्कासाठी विनोद भाऊंच्या उपोषणास रिपब्लिकन पक्षाचे समर्थन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या समर्थनार्थ विनोदभाऊ भोसले यांचे निर्णायक उपोषण. नाशिक येथे उपोषणाला बसलेल्या विनोदभाऊ भोसले यांच्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांनी मुंबईतील पक्षाच्या केंद्रीय कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष सुनीताताई चव्हाण यांच्या कार्यालयात स्त्री सेविका आणि अंशकालीन परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी चर्चा करण्यात आली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट फोन करून नाशिक येथे 20 दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणाकडे लक्ष वेधण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एने स्पष्ट केलं की सरकारने गांभीर्यानं लक्ष न दिल्यास तीव्र उत्तर देण्यात येईल. राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांच्यासोबत लवकरच बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. तसेच विनोदभाऊ भोसले यांच्यामागे संपूर्ण पक्ष खंबीरपणे उभा असल्याचा विश्वास व्यक्त केला. सुनीताताई चव्हाण यांनीही या बैठकीत स्पष्ट केलं की संपूर्ण पक्षाची ताकद विनोदभाऊ भोसले यांच्यासोबत आहे. महाराष्ट्रात त्यांचे कार्य कौतुकास पात्र ठरत असून विनोदभाऊ भोसले यांनी त्यांच्या पाठिंब्यासाठी सुनीताताई चव्हाण यांचे आभार मानले आहेत.
फक्त राज्याला काय करतात 2 दिवसात पाण्यात आता आपण काय पत्र पाठवलं, त्याच्यामध्ये सगळे जे नियमावली आहे ते पॉझिटिव्ह पाठवलं. नंतर ते समिती तयार कधी होणार, काय होणार, ते काय होणार? म्हणजे मुळात हा विषय आरोग्य मंत्र्याच्या दिले, ग्रामविकास मंत्र्याच्या दिले, पहिल्यांदा काय वाटतं की हा विषय जो आहे हा आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे, तानाजी सावंत त्यांनी त्यावेळेस काही त्यावेळेस मागं आणि तानाजी सावंत एकत्र आल्यानंतर त्यांनी हा विषय जो आहे तो ग्रामविकास मंत्र्याचा मुख्य विषय आहे आमदारांमध्ये ते ग्रामविकास मंत्र्यांनी स्वतः आणि ते स्वतःचे होते. त्यांनी सांगितलं काय होतं की आपण काहीतरी करू. मग त्यांनी आता पत्र पाठवलं, पत्र केलं. आता त्या पत्राचं पुढे नेमकं काय होतं, पण मग आपण काय म्हणतो की जोपर्यंत तुम्ही समिती तयार करत नाही आणि त्याच्यामध्ये वाढ करत नाही तोपर्यंत आमचं उपोषण मागं हटायचं.
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देतोय. तुमच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी संघटनेच्या वतीने राज्यभर आम्ही लढा देणार आहोत. मी गोपी सर राष्ट्रीय विश्वगामी संघटनेमध्येच आहे, त्यामुळे संघटनेचे पदाधिकारी या नात्याने आम्ही उपोषणात आलो आहे. आज माझ्यासोबत सगळी मंडळी आहेत, डिपार्टमेंटचे अध्यक्ष आहे, मानकर सर आहेत, गाढव सर, ही सगळी मंडळी तालुका सिन्नर रोड तालुका अध्यक्ष आहे, सिन्नर तालुका अध्यक्ष आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष पण आहेत आमचे शिक्षक संघाचे, आपले पटेल सर आहेत, सर्व आपण इथे आलेलो आहोत. तुम्हाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत आणि तुमच्या मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही मंत्रालयापर्यंत आम्ही जाणार आहोत. लवकरच आता आम्ही सरकार चर्चा करणार आहोत. खरोखर तुमच्या मागण्या रास्त आहेत, तुम्हाला न्याय मिळायला पाहिजे. तुमच्यावर होणारा अन्याय आहे हा खरोखर निंदनीय आहे. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तुमच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी विक्रमसिंह भोसले सर जे उपोषण करतायत, ते आंदोलन करतायत, ते खरोखर कौतुकास्पद बाब आहे आणि चांगला व्यक्ती म्हणून आम्ही त्यांचा गौरव करतोय. निश्चितच आपल्या मागण्या पूर्ण होण्यासाठी आम्ही संघटनेच्या वतीने एक राज्यभर आंदोलन छेडू. धन्यवाद.
मला मंत्रालयाचे या विषयाची माझ्याकडे GR पाठवला, पत्र दिलं तुम्हाला, पत्र होत नाही, तर मग तो परत काय करणार? ते पत्र तुमचं कामं करणार. पण करा, समिती तयार करा. समिती तयार करून त्या समितीवर आम्ही काम केलं, मग समिती तयार झाल्यानंतर.
नाशिक या ठिकाणी उपोषणाचा 22वा दिवस आणि उपोषणाच्या ठिकाणी विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संतोषजी निकम सर, त्याचबरोबर विश्वगामी पत्रकार संघाचे महाराष्ट्राचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली. त्याबद्दल मी संपूर्ण श्री परिचर महिलांच्या वतीने तर सर्वात प्रथम मी आभार मानेल. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक मानकर सर असेल, संतोषजी सोनवणे सर असेल, आढाव सर असेल आणि इतर सहकारी या सगळ्यांची मला वेळोवेळी, जरी आज ते या ठिकाणी आले असेल पण कंटिन्यू फोनवरती मानकर सर असेल, संतोष सर असेल, यांनी कंटिन्यू माझ्यासोबत फोनवरती चर्चा केली आणि उपोषणाची जी हालचाल आहे म्हणजे पहिल्या दिवसापासून तर 22व्या दिवसापर्यंत म्हणजे आजपर्यंत देखील त्यांची रोजची मला फोन करून विचारणं का तुमच्याकडं काय झालं काय नाही, म्हणजे ही तळमळ, ही जी तळमळ आहे ना, ही विश्वगामी पत्रकार संघाच्या, म्हणजे मी देखील एक विश्वगामी पत्रकार संघाचा एक सदस्य या नात्याने मला एक सांगतो की ज्यावेळेस सर्वसामान्य व्यक्तीवर जर अन्याय होतो त्या व्यक्तीला न्याय देण्याची ताकद देखील विश्वगामी पत्रकार संघामध्ये आहे आणि हे आम्ही संतोषजी निकम सरांच्या माध्यमातून या संपूर्ण देशामध्ये बघत आहोत. आणि आपण बघतो की आज पत्रकार एखाद्या संघामध्ये काम करत असताना स्वतः पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष थेट उपोषण कार्यकर्त्याला भेट देतात, म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देखील आता लाज वाटेल की या ठिकाणी आम्हाला भेट द्यायची. आणि मुख्यमंत्री त्यांचे सचिव इथपर्यंत पाठवता, आरोग्य विभागाचे आरोग्य मंत्र्यांचे PA इथपर्यंत पाठवता. आम्हाला देखील त्यांना विचारणं आहे, साहेब तुम्ही जर नाशिकमध्ये येऊ शकता, इतरांपर्यंत पोहोचू शकता, मग या ठिकाणी बसलेल्या 44,500 महिलांचा प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलेल्या व्यक्तीला काय, एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण योजना राबवता, आनंदाची गोष्ट आहे, एका बाजूला लाडकी बहीण राबवता, दुसऱ्या बाजूला याच बहिणींचे पगार 6-6, 7-7 महिने सर अडवल्या जातात. मग या सावत्र बहिणी आहे की काय असा पण प्रश्नचिन्ह आम्हाला उपस्थित होतो. महाराष्ट्र शासनाला देखील आमची कळकळीची विनंती आहे, जी 6-6, 7-7 महिने तुम्ही पेमेंट रखडवल्या जाता, हे देखील पगार तुम्ही वेळेवरती देण्यात यावं. आणि 3,000मध्ये 50 रुपये प्रमाणे या महिलांनी काम केलेलं आहे सर, 50 रुपये महिन्याप्रमाणे काम केलं, आज यांना पगार फक्त 3 आहे, 3,000 रुपये इतका आहे. 3,000मध्ये यांचा प्रपंच चालत नाही, यांच्या मुलांचं शिक्षण होईल का? कुठल्याही प्रकारची सुसुविधा जी भेटती ती 3,000मध्ये होत नाही. या गरजांसाठी जर कोर्टाने जर यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे, यांना जर 15,000 रुपये देऊ केलेला आहे आणि समान कायद्यानुसार जर 18,000 जर यांना भेटतं तर आमची देखील मागणी आहे की यांना 18,000 या महाराष्ट्र शासनाला द्यायला काही अडचण नाही, कारण की यांच्या नावावरती सर परिचारिका म्हणून 35 ते 40 हजार रुपये पगार येतो, मग यांचे पगार जाता कुठं? हा देखील सगळ्यात मोठा घोटाळा उघडकीस झालेला आहे. आमची ही मागणी आहे, राज्य शासनाकडे अपील करतो याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि या भगिनींना म्हणजे 44,000 महिलांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्याचबरोबर गिरीश महाजन साहेबांनी न्याय देण्यात यावा अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि बोलताना माझ्याकडून काही चुकलं असेल, मी कायद्याच्या चौकटीत राहून बोलतो, पण माफी मागतो.
विनोदजी भोसले यांनी सुरू केलेल्या उपोषणाला राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ जाहीर पाठिंबा देत आहे. या उपोषणामध्ये पाठिंबा देत असताना स्वतः या राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संतोषजी निकम सर हेही या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून या ठिकाणी पाठिंबा जाहीर करत आहे. विषय अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे, महिला भगिनींचा आहे आणि त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावावा ही त्यांना मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार.
वृत्तसंकलन Maharashtra Varta 24 news.